मीडिया से जुड़ा है. ओ हो हो हो, ये उठाया बहुत दूर, गगन भेदी षटकार, नो बॉल.
7 धावा मिळतील या बॉलवर.
अतिशय काटोळे साहेब,
शशीच्या बॅटमधून हा षटकार आलाय.
संदीपजी काटोळे साहेब एक सहकार्य करणारे मित्र आहेत रवी वर्मा यांचे, ग्रामपंचायत सदस्य, युवा उद्योजक आहेत. त्यांचं व्यासपीठावर जमाना आ गया है, हर जगह पे लाईन लगाओ.
मला वाटतं लाईव्ह वाल्यांपर्यंत पोहोचणार नाही.
शशी याचा मोठा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु कार्पेटच्या साहाय्याने फक्त सर्कलमध्ये चेंडू लुडकतो, एकच धाव मिळणार आहे. हो हो हो, या ठिकाणी एक चावी सापडलेली बाईकची, कोणाची असेल ती घेऊन जायचंय. आणि हा सहज सर्कलच्या बाहेरून चेंडू जातोय, फाईन लेगच्या दिशेने बाहेर जाणारा हा चौकार. 4 धाव मिळत आहेत. हो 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 हो, अरविंद जसवाल इंजर्ड होतोय. अरे कॅच घेतली असती तरी फ्री होतोय बॉल. अमीर, अमीर संपर्क करा, अमीर. जगदीशजी कोर साहेबांचे या ठिकाणी शुभागमन होत आहे, आपलं हार्दिक स्वागत. रवींद्र विशेष साहेब आपलं देखील मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत, welcome, सुस्वागतम.
करून उपसरपंच आपलं हार्दिक स्वागत. आणि हा पहिल्या बॉल्स नंतर चौकार, 4 धावा. साऊंड सिस्टीम दुसऱ्या माईक चालू करून द्यायचं आहे. हो हो हो, हाथ से नहीं पैर से तो रुक सकता है गेंद. 2 धावा. नक्की थोडा फुटबॉल खेळ आपण पाहिलेला आहे. हाणामारी पाहतोय या ठिकाणी, भागदौड ग्राउंड में चलती हुई. धाव संख्या 35, 35 रन, 35 धावा उभारलेला आहे डीडी क्रीडांगण. हा हा हा, सुपर. आया, देखा और मारा, गेंद जाएगी सीमा बाउंड्री के पार, 4 रन. वा, गुड गुड चेंडू, परंतु मिस होतोय. यष्टीरक्षक थर्डमॅनच्या दिशेने चेंडू, एक धाव मिळणार आहे. सुंदर धावा झालेल्या आहेत. आहा, आणि हा चेंडू देखील वाईट. पुन्हा एकदा अतिरिक्त धाव, यात 2 धावा. नो चेंडू, नो नो. आहा, झेलबाद होण्याची शक्यता. विकेट किपर स्वतः खाली नाही. प्रत्येकाने गॉगल घातलेले आहेत आणि झेल घेण्याचा प्रयत्न करतायत. ये है क्रिकेट, पत्रकारों का क्रिकेट देख रहे हैं हम लोग भाई लोग. <laughs> मजा आ रही है, क्या बात है. 53 धावसंख्या आणि 34 शशी वर्माचे. फक्त 16 धावा दूर 50 धावापर्यंत पासून. उंचावर मारे फटका, झेलबाद शक्यता, गॉगल घालून. हा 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 हा, चौकार. हा हा हा, और ये भी जाएगी गेंद बाउंड्री लाइन के बाहर, चौकार. शशी वर्मा याची धावसंख्या झाली 42 आणि संघाची धावसंख्या 59. 50 धावा झाले तर शशी वर्मा यांना 500 रुपये, 2000 रुपये मधून 1000 कॉमेंट्री बॉक्समध्ये जमा करायचे आहेत. अरा रा रा रा, हो हो हो, किशोर पाटिल कहाँ मारने वाले हैं? ये भी बोलते हैं मैं भी मारूंगा, और वहां गेंद भी छूटी है. दौड़ भाग दौड़ ग्राउंड में, 2 रन, तीसरी रन की ओर दौड़ रहे. शशि वर्मा को मालूम है अगर मेरे को स्ट्राइक मिला नहीं तो मेरा 2000 जाएगा. और यहाँ पर भाग दौड़ करते और 4 रन मिलेंगे, टोटल 7 रन.
कुछ गेंद बाकी, लास्ट ओवर चल रहा है. ओ, ये लॉलीपॉप चेंडू दे रहा है. शशि वर्मा थक गया है और संडे टू संडे पीछे दौड़ रहा है, लेकिन गेंद जाएंगी सीमा रेखा पार. 4 रन, चौकार. क्या बात है! 46 रन और 50 रन होने के लिए शशि वर्मा को चाहिए सिर्फ 4 रन. ऐसे गेंदबाज रहेंगे तो 100 रन भी पूरे हो जाएंगे दोस्तों. 50 रन से. हा हा हा, फटक्या मारलेला आहे. हा हा, फुटबॉल, फुटबॉल क्रिकेट. एक धाव घेतलेली आहे, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि 48 धावा झाले आहेत शशीच्या. अरा रा रा, पाण्यात पोहतायत, अक्षरशः पाण्यात पोहतायत. किती क्रिकेटवर प्रेम पाहतो मित्रांनो. झोक. हा हा, झेल बाजूला शक्यता आणि चौक्याच्या दिशेने चेंडू जातोय, जातोय, जातोय. चेंडू सीमारेषा पार. दणदणी चौकार, जोरदार टाळ्या सर्वांनी वाजत. 52 रन मारलेले आहेत, 52 धावा. शशी वर्मा चमकतोय क्रीडांगणामध्ये भिनारच्या. अभिवादन करतोय, टाळ्या वाजवा सर्वांनी. बघा, बॅट उंचावून रसिक प्रेक्षक, शहापूरचे, मुरबाडचे सर्वजण. तिकडे किशोर पाटीलला वाटले 25 माझे आहेत, त्यातून 25 धावा माझे आहेत. त्यांनी पण देखील बॅट वरती केलेली आहे. हरकत नाही, 2000 जमा करा.
RD Verma 1000 देतो.
चलो, 500 500 जमा करो. शशि पारी समाप्त होती हुई, not out. 56 run बनाए हैं और टोटल स्कोर रन बन चुका है 84, 85 का लक्ष्य.
अरे बाबा, थांब थांब.
रुको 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 पाल जी, सूरज पाल यादव, और दिन हमको क्रिकेट खेलना है. भाग दौड़ चलते हुए यहाँ पर. हो हो हो, या ठिकाणी आडवे तिडवे होतात, चेंडू जाऊन देत नाही किशोर पाटील. बघा तिकडे.
हा, तुमची मॅच आहे आता, अनाऊन्स केली, आता अनाऊन्स केली. हा, येऊ दे, येऊ दे त्यांना. या मॅच नंतर लावू, अजून एक मॅच आहे.
चौकार. त्यांचे 84 झाले तर वाटतं 85 करतील असं वाटतंय काही.
चिंचपाडकर साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. रवी, एक स्वागत घे दादांचं. माजी कुस्तीपट्टू आहेत साबाडगावचे आणि हा आमचा प्रयत्न आहे, एक आनंद देण्याचा प्रयत्न आहे. वा, अतिशय सुंदर चेंडू. आ हा हा हा, थांबा थांबा, अजून बरंच खेळायचं आपल्याला. रिलॅक्स कॉम्पिटिटर, रिलॅक्स, थोडा धीमी हो जाए. सूरजपाल यादव यांनी आपल्याच फॉलोथ्रूमध्ये चेंडू अडवलेला आहे आणि निर्धाव टाकलेला आहे. स्कोर सांगायचे, स्कोर 13.
धावसंख्या 13.
आता मात्र पुन्हा एकदा नो बॉलचा इशारा येतोय. फ्री हिट असणार आहे पुढचा चेंडू. मध्ये त्याचा दिसत नाही इथून. हा हा, अरे फ्री हिटचा चेंडू काय बॅट मारतो तू. निर्धाव जातोय. सूरजपाल यादव यांना सफलता मिळते. अतिशय सुंदर गोलंदाजी होत आहे सूरजपाल यादव यांच्याकडून. आता टोळ्या चेंडू सीमारेषापर्यंत पोहोचतो. आमचे क्षेत्ररक्षक अडवत आहेत. एक धाव पूर्ण. अरे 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 अरे, चेंडू कुठे फेकलेला आहे? हा हे हे भागदौड. <laughs> चेंडू फेकलेला आहे. माझ्या अंदाजी नशीब पाठीमागे फेकला नाही, षटकार झाला असता. अतिशय सुंदर बघा सूरजपाल यादव यांच्यासाठी जोरदार टाळ्या. दुसरी षटक. अरे रे रे रे, हे नाला सोपारा 2 में गेंद गई है. स्वागतम नवनाथजी चौधरी साहेबांचं शुभागमन. उद्योगपती तथा माजी सरपंच ग्रामपंचायत शिवनगर चौधरवाडा लोणाड. चेंडू आल्यानंतर देव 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 करतात आमच्या. रिव्हर्स करण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू बॅटच्या तितक्या पट्ट्यामध्ये येत नाहीये. किशोर पाटील यांना धावण्याचा प्रयत्न करावा लागतोय. चेंडू अडवलेला आहे. 2 धावा होत आहेत.
2 धावाने धावसंख्या
अरे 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 अरे, बघा बॉलिंगची ऍक्शन, कडक गोलंदाजी कार्यकर्ते आहेत आणि उद्योगपती देखील आहेत. आतून गेलेला आहे. आजचा दिवस व्यस्त, परंतु आजचे 12 तास हे आनंदासाठी. आता टोळ्या चेंडू आहे. जोपर्यंत चेंडू फील्ड होईल कार्पेट साईने एक धाव पूर्ण केली जाईल.
याचा
वाईट चेंडू आणि ह्या 4 धावा एकूण मिळतील 5 धावा. बोनसच्या स्वरूपात चौकार. बाईकची स्वरूपात ही धाव आहे.
धावसंख्या 26.
मध्ये असताना खूप चांगली गोलंदाजी करत होते. आता पुन्हा एकदा संधी मिळाली आहे त्यांना. आरा रा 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 या नो बॉल. किशोर पाटील बघा, फिल्डिंग पण केली, बॅटिंग पण, आता बॉलिंग पण, माझाच सगळा. आ हा हा हा. आणि आता हो हो, हे आनंद देखो, वर्ल्ड कप जीत लिया यार. हो, उठाओ उनको, उठाओ. जबरदस्त जबरदस्त आनंद गगनात मावेना. तो पळत आले, त्याचं नाव माहित नाही, परंतु खूप आनंद झालेला त्याला.
Hello hello, free day free hit.
<laughs> पंचांनी बाद पण दिलेलं इकडं, चेंडू फ्री होता. अरे तू बाद झाले, <laughs> हे चमत्कार आहे.
नाही नाही नाही, फिरायला पाहिजे ना आज. <laughs> चालेल चालते.
आणि 40 प्लसचे एक उत्कृष्ट खेळाडू आदरणीय उद्योगपती, राजनोली गाव सामाजिक कार्यकर्ते आहेत, भागवत कथेचे आयोजक आहेत, आदरणीय विनोददादा ठाकरे साहेबांचं करूया आपण स्वागत आणि सन्मान. सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. दुसरी मॅच देखील जिंकायची तुम्हाला. आता जेवण करून घ्या, बाजूला ढाबा आहे. 56 धावा शशी वर्मा यांनी ठोकले बिनबाद नाबाद 56. पुढची मॅचला पण 50 काढायचे तुला.